सर्वांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी हुल्लडबाजी करू नका. आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी आयुक्त मॅडम आहेत, माननीय पोलीस आयुक्त साहेब आहेत, लोकप्रतिनिधी देखील आहेत. सर्वांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. मागण्या सनदशीर मार्गाने आपण प्रशासनासमोर मांडणार आहात. आपल्या सहकार्यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासन, आदिवासी आयुक्त विभाग तसेच सर्वच प्रशासन या ठिकाणी तत्पर आहे. कृपया आपण या ठिकाणी हुल्लडबाजी करू नका ही विनंती आहे. धन्यवाद.
तिकडे हत्ती गेला तरी लोक लढतायत, तिकडे कबुतरासाठी लोक लढतायत, तिकडे हत्ती गेला तरी लोक लढतायत आणि इथे माणसं मरतायत, माणसं ऊन वारा पाऊस पाऊस पाहत आहे. खरं तर ते आमचं घर आहे, आमच्या घरात आम्हाला बाहेर बसावं लागत आहे. अशी परिस्थिती आता चालणार नाही. अठ्ठेचाळीस दिवस आम्ही थांबलोय या ठिकाणी. माननीय पोलीस प्रशासन महोदयांना पण मी सांगेल, मी कर्णिक साहेब या ठिकाणी स्वतः आले, त्यांना पण मी या ठिकाणी विनंती करेल की अरे आम्ही माणसं आहोत, गुन्हेगार नाही. अठ्ठेचाळीस दिवस आम्ही पावसात बसलोय, पावसात. आणि मग अठ्ठेचाळीस दिवस जर आम्ही पावसात बसलो असेल तर आता तरी आम्हाला आतमध्ये घेणार आहेत का नाही? विचार करा, आपण आतमध्ये जायचं की बाहेर थांबायचं हे सांगा. सर्वजण आतमध्ये आमची.